नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जान्हवी किल्लेकर, अरबाज पटेल आणि वैभव चव्हाण हे कधी काळी एकमेकाचे मित्र असलेले आज एकमेकाचे मोठे दुश्मन झालेले आहेत. काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, नुकताच कलर्स मराठीने एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये जान्हवी किल्लेकर ही आपल्याच मित्रांनो म्हणजे अरबाज पटेल आणि वैभव चव्हाणवरती प्रचंड नाराज आहे, कारण काल कॅप्टन्सी टास्कमध्ये अरबाज पटेलने दुसऱ्या फेरीमध्ये जान्हवी किल्लेकरला कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर काढलं. साहजिकच जान्हवी किल्लेकरला राग आलेला आहे आणि जान्हवी किल्लेकर इथे दोनही मित्रांना, बंधूंना इथे प्रश्न उपस्थित करताना दिसते की मला तुम्ही सेकंड राऊंडमध्ये का काढलं. यावर वैभव चव्हाण असा सांगतोय की हे सगळं जे आहे ना ते निकीने सांगितलं होतं. आता इथे जान्हवी किल्लेकर सांगताना दिसते की निकीला माझ्या कॅप्टन्सीचा काय प्रॉब्लेम होतो. मित्रांनो, हे होणारच होतं. जान्हवी किल्लेकर ही नाराज होणारच होती आणि ती साहजिकच आपल्या मित्रांना ती जाब विचारणार होती आणि तसं जान्हवीने तो जाबसुद्धा विचारलेला आहे. मला अरबाजचं एक कळत नाही, वैभवचं तर ठीक आहे, वैभवचं अरबाजसमोर काही चालत नाही, पण अरबाजकडे संधी होती. आता बघा, निकीने सांगितलं की पहिल्या फेरीमध्ये अभिजितला काढायचं आणि संग्रामला काढायचं, ठीक आहे. अरबाजने ऐकलं, या दोघांनाही काढलं. दुसऱ्या फेरीमध्ये निकीने सांगितलं आर्या आणि जान्हवीला काढ. अरबाज सरळ जातो आणि जान्हवीसाठी मोठीशी तिची लिस्ट वाचून दाखवतो की जान्हवीने हे नाही केलं, ते नाही केलं आणि तिला सरळ बाहेर काढतो. अरे तुझ्याकडे पॅडीदादाचा एक चांगला ऑप्शन होता ना, पॅडीदादा भरपूर खेळतोय तर त्याला कुठेतरी थांबव, तू निकीला हे कन्व्हिन्स कर. आता निकीच्या पुढे तू जाऊ शकत नाही माहिती आहे, पण हे पॅडीदादाचं कारण तू निकी समोर पुढे करू शकत होतास, पण नाही, निकीचं अरबाजने ऐकलं आणि आपली चांगली मैत्रीण, डे वन पासूनची मैत्रीण तिला कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर काढलं. खरं तर इथे आहे ना स्पष्टपणे अरबाजची चुकी आहे म्हणजे आहेच. आता याच्यामध्ये वैभवची पण चुकी आहे. वैभवने कुठेतरी थांबवायला पाहिजेच होतं ना अरबाजला की बाबा ती आपली चांगली मैत्रीण आहे, आपण तिला बहीण मानतो, तिला का आपण काढायचं त्या निकीमुळे. इथे वैभव पण बोलला नाही, खरं तर दोघे पण दोषीच आहेत. आता इथे जान्हवी किल्लेकर सांगताना दिसते की असं असेल ना तर मी तुमच्या आता अगेन्स्ट खेळणार म्हणजे खेळणार. आता जान्हवीना आता जान्हवीने आहे ना हे थोडंसं करून दाखवायला पाहिजे, थोडंसं त्यांच्या अगेन्स्ट जाऊन खेळायला पाहिजे. काय मैत्री असते, काय इम्युनिटी असते हे सगळं त्यांना कळू दे ना. एकट्या निकीवरती त्यांचा ग्रुप अवलंबून आहे का, तर नाही. कधी काळी हे सगळे एकत्रच होते. आता ठीक आहे, निकी आणि जान्हवीचं थोडंसं वादले, पण या दोघांनी तरी व्यवस्थित विचार करणं अपेक्षित होतं. जान्हवीने जो काही निर्णय घेतला इंडिव्हिज्युअल खेळण्याचा आणि यांच्या अगेन्स्ट खेळण्याचा, हा मला तरी वाटतं योग्य निर्णय आहे. काय वाटतं तुम्हाला, जान्हवीने यांच्या विरुद्ध यांच्या अगेन्स्ट खेळण्याचा म्हणजे अरबाज आणि वैभवच्या विरुद्ध खेळण्याचा जो काही निर्णय घेतला याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.